तर काही दिवसांनी या टाईपमधील व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर खूप व्हायरल होताना दिसत आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक बाईक ट्रान्सफॉर्म होते, पण ती बाईक कशी ट्रान्सफॉर्म होते ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. आणि ही बाईक ट्रान्सफॉर्म कशी केली जाते आणि ती ट्रान्सफॉर्म करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे ते मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आधी आपल्याला सुरुवातीला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर यावं लागेल, तर मोबाईल स्क्रीनवर या आणि तुम्हाला मी सांगतो की व्हिडिओ कसा ट्रान्सफॉर्म केला जातो आणि ती कसा क्रिएट करायचा आणि ती आपल्या मोबाईल गॅलरीमध्ये कसा सेव्ह करून ठेवायचा. तर मग करू सुरुवात. तर सुरुवातीला तुम्हाला तुमच्या आवडीच्या बाईकचा फोटो काढून घ्यायचा. फोटो काढून घेतल्यानंतर गुगल क्रोम ही ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायची आहे. गुगल क्रोम याच्यावर आल्यानंतर तुम्हाला थोडं वेट करून तिथे एक आपल्याला सर्च बॉक्स दिसेल, तर त्या सर्च बॉक्सवर क्लिक करा आणि तिथं पिक्सवेअर ए I he matter type करून घ्या. टाईप करून घेतल्यानंतर ती सर्च करा आणि सर्च केल्यानंतर तिथं आपल्याला जी फर्स्ट वेबसाईट शो होत आहे त्या फर्स्ट वेबसाईटला तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. करा क्लिक. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती वेबसाईट ओपन झालेली दिसेल. ओपन झाल्यानंतर थोडा वेट करायचा आहे. वेट केल्यानंतर तुम्हाला वरल्या साईडला बघा लॉग इन नाव दिसत असेल, तर त्या लॉग इन नावावर तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला क्लिक करून घ्यायचं आहे. तर वरल्या साईडला जे लॉग इन नाव आहे त्या लॉग इन नावावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडा वेट करा. वेट केल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला नाव दिसेल बघा, साइन इन विथ गुगल. तर ह्याला तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे आणि जी तुमची ईमेल I D आहे त्या ईमेल I डीने काय करायचं, तिथं ओपन करून घ्यायचे. आता ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला ती वेबसाईट तिथं ओपन झालेली दिसत असेल. तर खालच्या साईडला थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करून घेतल्यानंतर इफेक्ट सेक्शनला क्लिक करायचं आहे. इफेक्टला क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला चार इफेक्ट शो होत असतील. त्याच्यामध्ये सेकंड नंबरवर आहे रोबोट, तर त्या रोबोट नावाला काय करायचं, तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. घेतलं क्लिक करून साईडला आपल्याला अपलोड इमेल आहे, या अपलोड इमेलला क्लिक करायचं आहे. जी इमेज तुम्ही घेतली ती इमेज तुम्हाला काय करायची आहे, अपलोड करून घ्यायची आहे. जी तुम्ही आपल्या गाडीचा फोटो काढून घेतला होता ती तुम्हाला इमेज काय करायची आहे, अपलोड करायची आहे. बघा त्या ठिकाणी तुम्हाला ती इमेज तिथं अपलोड झालेली दिसत असेल. थोडा वेट करा, ती अपलोड आपल्याला झालेली दिसेल. अपलोड झाल्यानंतर आपल्याला खालच्या साईडला कोपऱ्यामध्ये एक क्रिएटचा ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा. क्रिएटला क्लिक केल्यानंतर आपल्याला जी आपण इमेज घेतली आहे ती इमेज आपल्याला त्या ए आय टाईपमध्ये आपल्याला क्रिएट झालेली शो होईल, ज्यामध्ये तुम्हाला ही जी व्हिडिओ आहे, जी आपली इमेज आहे ती आपल्याला जनरेट होताना दिसत असेल. तर आता ती आपली व्हिडिओ इथं जनरेट होताना आपल्याला दिसत आहे. जनरेट झाल्यानंतर आपल्याला बघा वरल्या साईडला जी फोटो घेतला होता ती फोटो आपल्याला कशा टाईपमध्ये जनरेट झालेला दिसतो ते बघा. वरल्या साईडला आपली बाईक ही आपल्याला ट्रान्सफॉर्म झालेली शो होते आणि ती व्हिडिओ जर तुम्हाला सेव्ह करायचं असलं तर खालच्या साईडला आपल्याला डाउनलोड दिसायले, डाउनलोडवर क्लिक करा, तिथं वॉटरमार्कला क्लिक करून घ्या आणि तिथून तुम्हाला तुमची जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला सेव्ह करून ठेवता येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा.